सिन्नर तालुक्यातील माळेगाव औद्योगिक वसाहत परिसरातील मोहदरी वन उद्यानाजवळ असलेल्या एका कंपनीला बुधवारी दुपारच्या सुमारास अचानक आग लागली. आगीचे लोळ आणि धुराचे लोट पाहिल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवानं यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. माळेगाव औद्योगिक वसाहत परिसर आणि सिन्नर नगर परिषदेचं अग्निशमन दल घटनास्थळी तातडीनं दाखल झालं असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीची तीव्रता मोठी असल्यानं आग अजूनही नियंत्रणात आलेली नाही. कंपनीमध्ये अगरबत्ती बनवण्यासाठी लागणारी पावडर तयार केली जात असल्यानं कंपनीत मोठ्या प्रमाणात पिंपात रसायन साठवलं होतं. याच रसायनाच्या पिंपाला आग लागल्यानं काही क्षणाच्या आत पूर्ण कंपनीत आग पसरली. कंपनीतील साहित्य आणि यंत्रसामुग्री मोठ्या प्रमाणात आगीच्या भक्षस्थानी पडली. विशेष म्हणजे रसायनाच्या पिंपावर पाणी टाकल्यास आग अधिक भडकत असल्याचं घटनास्थळी दिसलं. त्यामुळे अग्निशमन दलाला आग नियंत्रणात आणण्यासाठी वेगवेगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय. आग नियंत्रणात येण्यासाठी सिन्नर नगर परिषद, नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला बोलावण्यात आलं. आगीची तीव्रता पाहता मोठ्या प्रमाणात पाण्याची गरज भासत असून सिन्नर परिसरातील पाणी वाहून नेणाऱ्या टँकर चालकांना तातडीनं पोहोचण्याचं आवाहनही करण्यात आलंय. आग लागल्याची माहिती मिळताच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली. धुरामुळे अनेकांना श्वास घेण्यास त्रास जाणवत आहे. आगीचं नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. सध्या घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान जीवाची पर्वा न करता आग विझवण्याचं काम करतायत. Samvidhan news, Nashik.